ज्या वेळे माझे मालक गेले, माझी मुलं लहान लहान होती, मी पंधरा रुपये महिना कामं मी जुन्या भांड्याचे केले, का तर माझ्यावर खूप बेतलेलं होतं, बरोबर. बेतल्याच्या नंतर तिने आम्हाला महिन्याला हजार रुपये पेन्सिल भेटायची, जर महिन्याला हजार रुपये, दोन मुलं आणि मी, आम्हाला तिघा मायला करायची भेटायची. बहुत दिवसाची गोष्ट आहे ते, इंदिरा गांधी होती ना तवाची, ही आताची नाही, तवाची गोष्ट आहे. हां, पेन्सिल, हां तवाचंही आहे, पण आम्हाला त्याच्यात भरपूर होत होतं. धान्य सस्ते होतं, राखेलं सस्ती होती, साखर चांगली भेटायची, दोन रुपयाचं का होईना पण गोड ते लोक देत होते. प्रत्येक वेळेला आम्हाला तिने साथ दिलेला आहे आणि आम्ही तिला साथ देतच आलो. ते जवळ जिवंत होतं त्यावर बी दिलं आणि तिच्या मुलाला पण आम्ही दिल्या. का तर आमचं तिने वाटून घेतलं म्हणून आम्ही तिला दिलं, पंजाला मत आम्ही दिलं. ही बरोबर अगदी गॅरंटी, यात काही सुद्धा भेदभाव नाही. आता दीडशे रुपये एका पिशवीला, दहा रुपयाचं बी तेल देत नाही ती, येत नाही म्हणतात. तसं नव्हतं पहिलं, दहा रुपयाचं पाच रुपयाचं तेल यायचं किती भलं, आम्हाला चिकार व्हायचं त्या वेळेला. चांगलं तांदूळ बारा आणा किलो, आंबेमोर किंवा दुसरं, आणि हलकं तांदूळ लईच कमी, असं आम्हाला स्वस्ती होती त्या वेळेला. त्याच्यामुळे आमचे दिवस निघून गेले. एवढंच म्हणायचं, बाकी काय नाही. आता नुसता पैसा दिसतो, पण ती हजार रुपये गेला ना घेऊन, चार जिन्स यायला कठीण आताच्या काळात, तुमच्या काळात. आणि आता जी ही आहे, आता महागाई मरणाची झाली. तुम्ही सातशेला सिलेंडर अकराशे घेताय, नऊशे घेताय. जुन्या भांड्याची कामं करणार बाया, मुलं सांभाळणार कशी? एखाद्या बाईचा समजा नवरा गेला, माझाच मुलगा गेला, आता माझ्या सुनाला केवढा उगा आता मी आहे म्हणून माझा एक मुलगा आहे, माझ्या पुरे आहे त्या म्हणून साथ देतात, तेवढं सारखं हे करतात तिला, तर मला बी मनाला समाधान वाटते. आम्हाला पुष्कळ केलेलं आहे. माझं एवढंच म्हणणं आहे की महागाई मुलकाची झाली, लेकरावाला बघावं का आम्हाला सांभाळावं? काय खायचं आम्ही लोकांनी? आम्हाला काय सरकारी नोकरी यायचं का सांगा ना तुम्ही. सरकारी नोकरवाल्याला सुद्धा पुरणा आले तर जुने भांडे लोकांचे आम्ही कर कर करायचं आणि ती मुलाबाळाला त्यातच म्हणजे रिक्षा, त्यातच पुस्तकं, त्यातच फी भरा, दोन हजार भरा, दीड हजार भरा. कॉलेजला मुलीला टाकलं पंधरा हजार भरायला लावलं. अरे काय जरा गोरगरिबाकडे बी बघा ना जरा, का वडतच राहायचं का? मग जगायचं कसं माणसाने सांगा की. हां, ज्याची परिस्थिती आहे त्यांनी काय करायचं? मग नवाशे दहा रुपयाचे ती फुटपाथला पडते ती, ते लाख लपडते, काय विचारूच नका.